तर नमस्कार मित्रांनो, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता मी आहे तिरुपतीमध्ये. ह्या गरमीमध्ये आता मी चालतो आहे. तर आमचे जे फॅमिली मेंबर्स आहेत ते तीन ठिकाणं अजून फिरत आहेत. त्यांना म्हटलं तुम्ही फिरा तीन ठिकाणं, आपल्याला काही शक्य नाही उन्हामध्ये फिरणं इतकं. त्यामुळे आमचं हॉटेल या ठिकाणी आता मी आलेलो आहे. आता हॉटेलमध्ये आम्ही ACमध्ये थांबणार निवांतपणे आणि खूप कंटाळा आला आहे, इतकं ऊन. आलोच 2 मिनिटात, माझ्याशी ओपन होणारच नाही ते. हे काढायचं लागतं. तो आपके पास एक रहता है क्या हमारा लॉक? तो क्या फ़ायदा लॉक का? हाँ, आपके पास चाबी रहेगा तो. तर मित्रांनो, आता संध्याकाळच्या वाजलेत बरोबर 7 आणि आता आपण चाललेलो आहोत स्टेशनला रिटर्न टू होम. कारण की आता आपल्याला आपली ट्रेन आहे संध्याकाळी बरोबर 9 वाजता, त्यामुळे ट्रेन आपल्याला पकडायची आहे. आणि आजची ट्रेन वेळेत आहे. जशी परवाची ट्रेन होती उशिरा, तशी आजची ट्रेन वेळेत आहे, वेळेत जायचं आपल्याला. आणि उद्या बरोबर 12 वाजेपर्यंत आपण पुण्यामध्ये पोचतोय. तर इथल्या गरमीतनं आपण लवकरच पुण्यात जाऊ. पुण्यात जरा गरमी आहे, पण आपलं होम टाऊन असल्यामुळे आपल्याला काही टेन्शन नाही. आता इथं कसं जरा हॉटेलला थांबावं लागतं, ACमध्ये थांबावं लागतं. बाकी उद्यापासून आपली परत नेहमीची दिनचर्या सुरू होऊन जाईल. बाकी बघूयात काय होतंय. आणि आता सध्या आम्ही इथं कॉफी पिली, एक सुंदर ठिकाण रेस्टॉरंट आहे या ठिकाणी, इथं पिली. तुम्हाला मी दाखवतो, कधी कधी जमलं तुम्ही आलात तर या ठिकाणी हे ठिकाण, या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता कॉफी. थोडं महाग आहे पण चव मात्र मस्त आहे, फूड ऑफ क्वालिटी. बाकी जाऊयात आपण रेणिगुंठा स्टेशनला, तिथनं मग पुढे जाऊयात आपल्या पुण्याकडं. बाकी बघूयात काय होते, जाऊयात तिकडं.
तर मित्रांनो, आपला आता प्रवास झाला पूर्ण. अवधूत आलेला आहे आपल्याला घ्यायला. आता आपण आहोत पुणे स्टेशनच्या इथं आणि आपण चाललो आपल्या घराकडं. जसं की तिरुपतीमधलं वातावरण, तसंच पुण्यामध्ये सुद्धा ऊन जास्ती आहे. आणि आता आपण घरी जाऊयात आणि हा व्हिडिओ एडिट करूयात, बाकी बघूयात काय होते. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.